नमस्कार तर फटाकड्याचा आवाज तुम्हाला येतच कस काय आवाज आहे फटाकड्याचा मग आहे नाही जोरदार तर फटाकड्याचा आवाज ह्याच्यासाठी आहे तर वाजल्या आता तुम्हाला सांगती काय कमी साडे नऊ वाजत आल्या तर साडेनऊ वाजत आल्यातच तर नऊ वाजेपर्यंतच होती शेवटची कुस्ती नऊ वाजेपर्यंत जिंकणार होता पण उशीर झाला जरा कारण की यंदा जत्राच कसं झालंय माहितीये का जत्राच तुम्हाला सांगते नाही होय नाही होय करून केले म्हणे जत्रा झालेला आहे का नाही काय रात्री संदर्भ सुद्धा ती काय छेबिना छबिना ना असतं छेबिन्याच्या टायमाला सुद्धा किती लवकर पळाव लवकर पळाला होता पोटा सुद्धा आता आपल्याला घरी आल्यानंतर सांगेल की कुठल्या पैलवाना जिंकले कुठल्या पैलवाना कुस्ती जिंकले ना ज्यावेळेस आवे तसे घरी येईल ना त्यावेळेस आपल्याला पळेल कारण की आवी आहे ना सकाळी साडे बारा वाजता त्यानं घर सोडलेलं आहे वाजवायला कारण की जे जे कुस्ती जिंकतात का नाही ती काय करते ती ज्याने कुस्ती जिंकली का नाही त्याला ते वाजवायचं त्याचं वाजवून स्वागत करायचं पण आता आहे ना आता धक्का चालू आहे फटाकड्याचा लॅजा कारण की फल याच आपल्याला समजायला तर आता तुम्हाला ती गेलो होतोच परत तिथं कसं होत असत आमच्या किंवा घरा कशी वाजवत आहे घरा कुणी घरापासून कुणीतरी वाजवत आहे समाज बंदर पण हि हो तर नाही वादवत जत्रात वादवते कारण की आमच्या घराचं अंतर आहे ना जवळ आहे जास्त त्यामुळं काय वाटत नाही जवळच्या जवळ असल्यामुळं कधी पण जाऊ शकतो आपण आधी पिंकी मायरू राजू हे आम्ही गेलो पाया पडून आलो परत मायरून मी गेलो कशासाठी गेल तर खायला नाही गेली होती मी असू त्याला त्याला म्हणलं नेहा पूर्ण फॅमिलीला काही ना काही जरी आपल्या कोण खायला तर मी खायला घेऊन आलेले तस तर काय काय खरेदी केली काय काय नाही खरेदी केली हे तर मी नक्कीच व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवणार आहे पण सध्या काय खरेदी करून आली ही तुम्हाला मी दाखवते तर त्यासाठी आलेली आपण मी भरपूर असं खायला घेऊन आलेली मायरी मायरी काय माझं तिच्या सोडत नाही कशी कशी जत्रात फिरली काय काय घेतलं काय काय खरेदी केली काय काय नाही सगळं सांगायचं पण आता काय काय आले ही तुम्हाला दाखवते मी नक्कीच दाखवणार आहे आधी स्टँडला लावून ठेवला मोबाईल हातला तर हे आणलेलं आहे मी काय आणलेलं आहे भजी तसलं कोबूच भजी होतं पण कोबूच भजी काय आणलं मी कांदा भजी काय माहिती की कांदा भजी परवाडतात करायला आता कांदा भजे तुम्ही चाळीस रुपये पावशिर न भजी आम्हाला चाळीस रुपये पावशिर्न देताय म्हणल्यानंतर तुम्हाला काय झालं परवडायला नाही परवडला सत्तर रुपये किलो कांदा पावसा रुपये किलो झाले म्हणे कोबूच कांदा काय कोबूच भजी काय आपल्याला आवडत नाही त्यामुळे आणलेलं कांदा भजी मस्त कशी पावसा राजाला खाल्लं पाहिजे वडापाव पिंकीला राजा तर मला वडापाव काहीच सोयीचं नाही तर आता काय म्हणलं शिवटीचा फ्राय आणि आणलेलं आहे मी पेट्यास मस्त पेट्यास आणि आणलं वडापाव वडापाव कि बजी खांबी मायरे महत्वानी बरं का मला मध्ये बसव म्हणून

ध्यान ले ले मैं जिलबी बनाए लग जाए वाला रामने में जिलबी कोट खाई सकने का भी कौन लगे हो देख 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 देख

तुझी बाहुल्या दाखवायच आवायला दरवर्षी नाही ती खायला आणायला स्वतःसाठी घ्यायला जाईल तर त्याला जत्राच बघायला भेटत नाही कारण की वाजवायलाच असतो ती त्यामुळ

तर ही आणलेली आहे भेळ मस्त पैकी आता भे वाजवलेलं पैसे काढणार पण आणते बर का मला काढायचं होतं टॅटू म्हणजे मला असं मस्त पैकी असं स्वामींच नाव ही काढणार आहे मी असं हातावरती स्वामींच फोटो आणि पण आहे का नाही तर काढणार आहे बघायला गेलो आम्ही परत नंतर पिंकीला हि म्हणजे पाया पडवून आणलं देवाच्या ह्याच्या बाळाला ह्याला है ह्यांना आधी घरी सोडलं नंतर ना परत मी खायला आणायला गेली पण त्या टोवाले हे ती गेली कारण की आम्ही जातो गेलो होतो ना जरा जाऊ दे म्हटलं ऐकेल बी तर मस्त असं मी आणलेलं आहे भरपूर खायला आणि सगळ्यात बेस्ट मी आणलेला आहे म्हणजे तुम्हाला सांगते कुंदा मला आवडतो म्हणून मी आणलेला आहे कुंदा कुंदा तर माझ्या कोणा देवाचा प्रसाद म्हणून तुम्हाला पण मी तो मी दोनशे रुपये गिफ्ट भेटले तुला कशावर भेटले कशावर मोबाईलवर भेटले ती अगं बाहुलीच होत